श्रीरामपूर एम आय डी सीमध्ये कृषी विभागाने एका महाकारवाईत शेतकऱ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या विषारी खतांचा अवैध धंद्याचा पर्दाफाश केला आहे एमआयडीसी येथील कृषी समृद्धी क्रॉप सोल्युशनच्या गोदामावर टाकलेल्या धाडीत दोन लाख ब्याऐंशी हजार रुपये किमतीचा प्रचंड अवैध खत आणि कीटकनाशकांचा साठा जप्त करण्यात आला उपविभागीय कृषी अधिकारी प्रवीण गोसावी आणि जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक राहुल बाळासाहेब ढगे यांच्या नेतृत्वाखालील पथकांनी ही धडाकेबाज कारवाई करत गोदामातील तीनशे पंच्याण्णव खत गोण्या आणि मोठ्या प्रमाणात कीटकनाशके विक्रीसाठी सज्ज ठेवलेली आढळली धक्कादायक म्हणजे गोदामाचा मालक योगेश नगरकर याच्याकडे या काळ्या धंद्यासाठी एकही वैध परवाना नव्हता शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाची उत्पादने विकून फसवणूक होत असल्याचे निदर्शनास आल्याने कृषी विभागाने तात्काळ सदरचा साठा जप्त करत गोदामावर सील करून खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्नचे उल्लंघन केल्याप्रकरणी योगेश नगरकर याच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे कृषी विभागाच्या या कारवाईमुळे अवैध खत विक्रेत्यांना सज्जड बसला असून यापुढे अशा फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचे संकेत कृषी विभागाने दिले आहे समृद्धी मार्केटिंगचा लायसन नसल्यामुळे कालगुप्त माहिती मिळाली त्यानुसार छापा टाकण्यात आला आणि साधारणपणे दोन लाख ब्याऐंशी हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला काल त्याचा गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि त्यानुसार आज पंचनामा करून सील पण करण्यात आलेले पुढील कारवाई हो आता अधिक माहितीसाठी मान्य जिल्हाधिकारी महोदय यांना पण ते कळवलं जाईल याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट